हदगाव तालुक्यातील तामसा परिसरात सर्वदूर पाऊस पडत असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तामसा येथील ग्रामपंचायतच्या पाठीमागील वस्तीमध्ये मजुराच्या घरात पाणी घुसून जीवनावश्यक वस्तू भिजून खराब झाल्या आहेत. तामसा येथील ग्रामपंचायतच्या पाठीमागील मजुरांच्या वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी शिरले असून यामध्ये घरातील गहू, तांदूळ, पीठ, साखर तसेच लहान मुलांच्या शैक्षणिक साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. मजुरांच्या घरात पाणी शिरल्याची माहिती मिळताच आमदार बाबूराव कदम यांनी पूर पीडित नागरिकांच्या घरी भेट दिली. तसेच या ठिकाणी आपण लवकरच पावसाचे पाणी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करू आणि मोठा निधी आणून मोठा नाला काढून देऊ असं आश्वासन दिलंय. तसेच महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पीडित मजुरांच्या घराचे पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत देण्यात यावी अशा सूचना दिल्या आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.
डाळी दुळी गॅस फीस सगळं भिजलं, असे डाळी सगळे असे हे गहू सगळे माझ्या घरानं पाणी झालं. आज आम्ही खावा काय, चहा सुद्धा पिली नाही. सकाळपासून पाणी उपसायलं तर पाणी सुद्धा निघणं झालं. जायला कोठच नाही. ग्रामपंचायतचे सरपंचही काय करणार झाले, मेंबर काय करणार झाले. आम्ही गेलं की म्हणाले तुम्ही काय की घरं उचला, काय की करा. आम्ही काही केलं तर काहीच होईना झालं. आमच्या घरानं पाणी खूप आहे.
हा, समोरच्या फ्लॅटिंगमधलं पूर्ण पाणी इकडंच येत आहे. इकडलं तिकडलं दोन्हीचं जाम होऊन सगळं घरात जात आहे. त्यांनी दोन्हीकून नाल्या काढायच्या, तर एकीकूनच नाली काढलेली आहे, तर एका नालीमध्ये पाणी बसत नाही येते, सगळं घरानं पाणी चाललंय. त्यांनी तिकडून बी नाला काढा आणि इकडूनही नाला बांधून द्यावा, ही अशी आमची इच्छा आहे आणि त्यांनी पुरी करा.